स्पीच थेरपीमध्ये साधारण वन टू वन असा रेशो असतो, म्हणजे एक मूल आणि एक शिक्षिका.
हां.
क्लासरूम सेटअप है, वहाँ पर दो विशेष शिक्षिका रहते हैं, तो एक आगे से बच्चे को स्पीच देते हैं. जैसे हमारे बच्चों को स्पीच और लैंग्वेज आगे और पीछे से सुनने की बहुत इम्पोर्टेंस रहता है उसमें.
येस.
इथे विशेष शिक्षिका म्हणून अ, मी काम करते, पण त्याचबरोबर मी एका कर्णबधीर मुलीची आई आहे.
आता आपण भेटणार आहोत स्वरनादमधील स्पेशल एज्युकेटर्सना, ज्योती मॅम आणि शांती मॅम. नमस्ते मॅम.
नमस्ते.
आत्ताच स्पीच थेरपिस्ट बरोबर चर्चा केली आणि त्यातून असं जाणवलं की SpeechTherapy घेतल्यानंतरही PreSchooling गरजेचं आहे. याबद्दल जरा थोडं सविस्तर सांगा.
स्पीच थेरपीनंतर PreSchooling नक्कीच गरजेचं आहे आणि स्वरनादमध्ये मी एक विशेष प्रशिक्षक म्हणून अ, काम करते.
हं.
तर प्री स्कूलिंगमध्ये आम्ही साधारण अ, तीन वर्षानंतर मुलांना प्रशिक्षण देण्याचं काम करतो.
हां.
स्पीच थेरपीमध्ये साधारण वन टू वन असा रेशो असतो, म्हणजे एक मूल आणि एक शिक्षिका.
हां.
पण जेव्हा प्रीस्कूलमध्ये मूल येतं तेव्हा अ, साधारण वर्गामध्ये दहा किंवा आठ मुलं असतात आणि दोन शिक्षिका असतात. मग यामध्ये आम्ही मुलांना अ, वेळापत्रक असतं, त्यानुसार अ, त्यांचं सकाळचं रुटीन, त्यांना शिस्त लावणं आणि अ, त्यांना अ, त्या शाळेच्या अ, सेटअपप्रमाणे तिथे आम्ही त्यांना अ, प्रशिक्षण देतो की त्यांना त्यानंतर मुख्य अ, सर्वसामान्य शाळेमध्ये जाताना एक सवय होऊन जाते.
जैसे SpeechTherapy में मैम ने बताया कि वन टू वन इंटरेक्शन होता है, यहाँ पर बच्चा पूरे ग्रुप में बैठता है, तो क्लास में एक दूसरे बच्चे के साथ बात करना, या फिर जैसे हमारा जो स्वरनाद में क्लासरूम सेटअप है वहाँ पर दो विशेष शिक्षिका रहते हैं, तो एक आगे से बच्चे को स्पीच देते हैं.
हां.
जैसे हमारे बच्चों को स्पीच और लैंग्वेज आगे और पीछे से सुनने की बहुत इम्पोर्टेंस रहता है उसमें, और एक शिक्षिका पीछे से उनको आवाज़ देती है ताकि पू, पूरी तरीके से बच्चा जब नॉर्मल स्कूल में जाए तो वो आवाज़ पूरी तरीके से ले और उसके साथ उसका क्लासरूम में व्यवहार कैसा है, जैसे एक टिफ़िन खाना या फिर खुद की चीज़ें खुद करना, तो वो सारी बातें हैं वो PreSchooling में हम यहाँ पर बच्चों को सिखाते हैं.
येस. हं. तर मॅम, माझा पुढचा प्रश्न असा असेल की कर्णबधीर मुलांच्या शिक्षणासाठी साधारण काय पद्धती वापरल्या जातात?
जैसे जो बच्चे सुनते नहीं हैं उनके लिए विजुअल क्लू बहुत इम्पोर्टेंट है. तो हम स्वरनाद में हमारे पास तीन साल का डॉक्यूमेंटेड करिकुलम है, तो हम वो यूज़ करते हैं. थीम बेस्ड लर्निंग के थ्रू हम बच्चों को सिखाते हैं, जिसमें एवरी वेनसडे हमारी अलग अलग एक्टिविटीज़ हम लेते हैं, जिसमें listening chart, language chart, picture reading, वो बच्चों को थ्रू विजुअल क्लू, जैसे पिक्चर रीडिंग है तो हमारे पास अलग अलग पिक्चर्स हम लेते हैं, उसके साथ शब्द चिट्ठी, वाक्य पट्टी वो दिखाते हैं और साथ साथ में हमारे पास अलग अलग टीचिंग मटेरियल्स है, जिसमें फॉर एग्जांपल बर्ड्स है, डोमेस्टिक एनिमल है, वाइल्ड एनिमल है, उनकी कटआउट्स है, तो वो हम बच्चों को दिखा के उनसे बोल के लेते हैं या सुन के लेते हैं, ताकि विजुअल क्लू ज़्यादा हम यूज़ करते हैं।
हं. हं.
और उसके बाद एक्टिविटी के थ्रू, जैसे कोई भी एक्टिविटी के थ्रू बच्चों को और भी अच्छे से लैंग्वेज देते हैं हम लोग, ताकि वो बच्चा अच्छे से वो चीज़ को फील कर सके और उसको देख के बोल सके।
हाँ. मतलब हर चीज़ से आप उन्हें परिचित कराते हैं.
Over yes yes overall education में थ्रू विजुअल क्लू और थ्रू मटेरियल हम उनको आगे लेके जाते हैं।
आणि याचबरोबर आमच्या इथे बातमी असा एक विषय असतो, ज्यामध्ये दर सोमवार आणि गुरुवार हा बातमीसाठी असतो. जसं की शनिवार रविवार सुट्टी असते, तर घरामध्ये काहीतरी घडलेलं असतं, काही अगदी मी बाहेर फिरायला गेली आहे, मी भिजली आहे पावसात, अशा छोट्या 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 गोष्टी असतात.
हं. नवीन.
तर मुलांनी स्वतःच्या वाक्यामध्ये ते शाळेत येऊन सांगणं, याच्यासाठी तो आम्हाला तास दिलेला असतो. यामध्ये मूल स्वतः बोलतं की काल मी पावसात भिजलो, तर ही त्याची बातमी झाली. सो आम्ही फळ्यावर लिहून त्याचं नाव लिहून कोण बोलला, रितेश बोलला की काल मी पावसात भिजलो, आणि हे आम्ही फळ्यावर लिहितो.
हां.
याच्यामुळे मुलांचं साईट रीडिंग होतं, कारण मुलं वाचत नाहीत पण ते जे बोलतात ते आम्ही लिहितो ना, त्यामुळे त्यांना असं वाटतं की अरे हां, हे मी बोलतोय ते ताईनी लिहिलेलं आहे. आणि याच्यामुळे मुलांचं वाचन सुधारतं आणि ह्याचा उपयोग होऊन मुलं जेव्हा सर्वसामान्य शाळेमध्ये जातात तेव्हा ते वाचायला शिकतात. अशा बातमीतनं किंवा इतर या प्रयत्नांमधून मुलं तिसरी, साधारण दुसरी तिसरीपर्यंत चांगलं वाचन करायला शिकू शक शकतात.
तर मॅम, आई-वडिलांना घरच्या घरी कोणत्या शिक्षण पद्धती सुचवाल?
आपल्या शाळेत आपण अशी पद्धती अवलंबतो की पालक येऊन शाळेमध्ये बसतात, त्यामुळे त्यांना इथे कसं शिकवायचं आहे हे कळलेलं असतं.
हं.
त्यामुळे त्यांना घरी आम्ही शक्यतो वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी करून घ्यायला सांगतो. साधारण घरामध्ये ज्या वस्तू असतात त्यांची नावं सांगणं, मुलांशी पूर्ण वाक्यात बोलणं, त्यांना ऐकवणं, त्यांना वेगवेगळे अनुभव देणं, म्हणजे घरचे काही कार्यक्रम असतील तिथे घेऊन जाणं, त्यांच्याशी बोलणं, या प्रकारे सांगतो.
हं.
किंवा मग आई साधारण सा उदाहरणार्थ की आई काहीतरी भाजी चिरतीये किंवा काही करतीये, तर आईने ते सांगावं ही कसली भाजी आहे, आता ही भाजी चिरायची आहे, हिचा रंग कोणता आहे, असं आईने त्या मुलाशी संवाद साधणं हे आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.
हां. गरजेचं.
आणि त्याचप्रमाणे जसं बातमीवरून भाषावाढ करायची असते तर त्यानुसार आम्ही त्यांना बातमी जी वर्गामध्ये होती तर त्या त्याच्याशी जोडून अजून काहीतरी तुम्ही घरी त्यांना भाषा द्या.
हं.
साधारण एक वाक्यात मुलांची बातमी येते तर त्याच्यावरून त्यांनी अजून त्यांना विस्तारित सांगावं. मी पावसात भिजले तर त्यांना तो अनुभव द्यावा. पावसात भिजले म्हणजे काय झालं, कपडे ओले झाले किंवा भिजू नये असे वेगवेगळे त्यांना क्रियापदं द्यावेत.
हां. हं.
हे त्यांना आम्ही प्रशिक्षण प्रशिक्षणातूनच ती माहिती देत असतो.
जैसे पेरेंट्स को हम सजेस्ट करते हैं कि घर पे जो भी एक्टिविटी होती है उसमें बच्चे को इंक्लूड करें। अगर कहीं बाहर जाते हैं, जैसे संडे है और बच्चों को घुमाने के लिए गार्डन लेके जाओ, तो वहाँ पर उनको जो भी एक्टिविटी है, स्लाइड है, झूला है, जो भी है, उसकी शब्द चिट्ठी, विजुअल क्लू दे के लैंग्वेज डेवलपमेंट करते हैं, ताकि वो बच्चे की लैंग्वेज डेवलप हो और वो उन सबके नाम उसको आए कि कहाँ गया था, क्या किया, कैसे किया, क्या क्या चीज़ें थी, कौन कौन गया था।
हं. हं. क्या किया?
तो ये सारे प्रश्न के जवाब बच्चे को आ, समझ में आए। और वही जैसे मैम ने बताया कि न्यूज़ के थ्रू के जब बच्चा मंडे स्कूल में आता है तो वो हमें बताता है कि मैं कल गार्डन गया था तो वहाँ पर उसने क्या किया, और वो हैप्पीली बताता है कि मैं, पापा, मम्मी सब गार्डन गए थे, ये देखा हमने, मतलब फूल देखे या फिर जो भी एक्टिविटी करी, तो वो बच्चे को पूरी तरीके से फिक्स हो जाती है।
हां. हं. माझा पुढचा प्रश्न असा असेल, सर्वसाधारण प्री स्कूल आणि Swaranad यामधला फरक काय, तेवढा समजून सांगाल?
सर्वसाधारण प्रीस्कूलमध्ये साधारण मुलांची संख्या ही चाळीस किंवा त्यापेक्षा जास्त असते, पण स्वरनादमध्ये ही संख्या एक लिमिटमध्ये असते.
हं.
साधारण दहा किंवा आठ मुलं एका वर्गामध्ये असतात आणि दोन विशेष शिक्षिका असतात आणि बैठकीची व्यवस्था ही अर्धवर्तुळाकार असते.
शिक्षक
त्यामुळे जेव्हा शिक्षिका समोर बसते तर सगळ्या मुलांना हां सगळ्या मुलांना समोर शिक्षिकेकडे पाहता येते आणि मागची जी शिक्षिका असते ती समोरची शिक्षिका जे शिकवते ते ऐकवते.
इंटरॅक्ट करू शकतो. हं.
त्यामुळे समोरून स्पीच रीडिंगही होते आणि मागनं ऐकूनही होतं.
हां.
त्यामुळे मुलांचा फायदा होतो.
और सबसे बेस्ट चीज़ के Swaranad में हम पेरेंट्स को अलाउ करते हैं क्लासरूम में पीछे बैठने के लिए, ताकि अपना बच्चा क्या कर रहा है, आ, क्या नहीं सुना, क्या सुना, या फिर टीचर कैसे पढ़ा रहे हैं, वो घर पे जाके उसका कंटिन्यू कर सकते हैं।
ओके. येस.
उसको खुद को समझता है कि मुझे कैसे पढ़ाना है अपने बच्चे को।
तर मॅम, स्वरनादमध्ये स्पेशल एज्युकेटर्स या पदावर काम करत असताना तुमचा काही आनंदाचा क्षण सांगू शकता का?
यस, yes, मेरी क्लास में आयान शेख स्टूडेंट था मेरा, तो जब वो आया मेरे पास तब उसके गले से आवाज़ भी नहीं निकल रही थी और अच्छे से सुन भी नहीं रहा था।
ओके.
मतलब आ, मैं अंदर आऊँ क्या, वो बोलते वक्त भी उसकी आवाज़ नहीं निकल रही थी।
हं.
और तीन साल हमारे स्वरनाद में एजुकेशन के बाद जब हमारा इंटीग्रेशन सेरेमनी जब हम सेलिब्रेट करते हैं तब उसने स्टेज पे सबके सामने कविता बोली, तो वो मेरे लिए बहुत प्राउड मोमेंट था कि तीन साल के बाद वो बच्चा जब नॉर्मल स्कूल में गया तब इतना तैयार होके गया कि स्टेज पर खड़ा होके कविता बोल सकता है।
हां. अरे वाह! ग्रेट. एक माँ जैसी खुशी उस टाइम आपको मिली.
Yes yes definitely.
Yes, that's great moment. आपण काय सांगाल मॅम?
अ, इथे विशेष शिक्षिका म्हणून अ, मी काम करते, पण त्याचबरोबर मी एका कर्णबधीर मुलीची आई आहे. तर अ, मी इथेच अ, स्वरनादमध्येच तिची थेरपी, त्यानंतर तिचं तीन वर्षाचं PreSchooling झालं आणि मला आनंद वाटतो की मी इथे आले. त्यामुळे माझी मुलगी अ, छानपैकी बोलायला, ऐकायला शिकली आणि आता ती अभिनव कला विद्यालयामध्ये अ, डिप्लोमा करतीये, ॲप्लाइड आर्टचा डिप्लोमा करतीये. तर अ, एक अ, पालक म्हणून इथे आल्यानंतर काय प्रगती होते मुलांची हे मी स्वतः अनुभवलेलं आहे आणि एक आनंद असा वाटतो की ती सर्वसाधारण मुलांसोबत आज प्रशिक्षण घेतीये, त्या लेवलपर्यंत तिला मी स्वरनादमुळे तयार करू शकले.
खरं तर हे यश तुमचं आहे, तुमच्या मुलीचं आहे आणि सगळ्यात मोठं हे यश आहे आपल्या स्वरनादचं. धन्यवाद.